तर worli dome मध्ये उद्या विजय मेळावा होतोय आणि आता आपण बघतोय की aaditya thackeray या सगळ्या तयारीचा आढावा घेत आहेत. aaditya thackeray इथं पोहोचलेले आहेत आणि ते या संपूर्ण उद्याच्या मेळाव्याच्या तयारीचा आढावा घेत आहेत. worli dome मध्ये सध्या aaditya thackeray पोहोचले आहेत. मनसेचे नेते देखील यावेळेस तिथं आहेत. ठाकरे सेनेचेही नेते इथे उपस्थित आहेत. ठाकरे सेनेकडून aaditya thackeray, अनिल देसाई, सचिन अहिर, वरुण सरदेसाई, अनिल परब इथं आलेले आहेत. मनसेकडून संदीप देशपांडे, बाळा नांदगावकर, राजू पाटील, अभिजित पानसे इथं उपस्थित आहेत. काही वेळापूर्वीच संजय राऊत यांनी देखील येऊन यावेळेस आढावा घेतला होता आणि आता aaditya thackeray इथं पोहोचलेले आहेत. उद्या worli dome मध्ये एक vijayi melava होतोय. ठाकरे सेना आणि मनसेची बैठक होतीये आणि आपण बघतोय की या बैठकीत अभिजित पानसे जे आहेत ते आदित्य ठाकरेंना संपूर्ण कार्यक्रमामध्ये आणि तयारीची माहिती देत आहेत. aaditya thackeray सध्या या वरळीच्या डोममध्ये, जिथं उद्या दोन भाऊ ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत 19 वर्षानंतर, त्या मेळाव्याचा आढावा घेत आहेत. अभिजित पानसे यांनी या संपूर्ण मेळाव्याची जबाबदारी उचलली होती आणि आपण बघतोय की ते पूर्ण गेल्या काही दिवसांपासून worli dome मध्ये कशा पद्धतीनं हा मेळावा होईल, ठाकरे ब्रँड जपण्यासाठी कसा हा ग्रँड मेळावा होईल त्याचा पूर्ण पाठपुरावा करतायत. आढावा यावेळेस ते आदित्य ठाकरेंना देत आहेत. worli dome मध्ये सध्या aaditya thackeray पोहोचलेले आहेत. काही वेळापूर्वीच संजय राऊत यांनी देखील इथं येऊन पूर्ण आढावा घेतला होता आणि आता aaditya thackeray सध्या वरळीमध्ये या डोममध्ये पोहोचलेले आहेत. तर उद्या हा vijayi melava होतोय, त्यासाठी aaditya thackeray हे सध्या worli dome मध्ये पोहोचलेले आहेत आणि या संपूर्ण तयारीचा आढावा घेत आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.